श्री स्वामी समर्थ. सामर्थ्यवान प्रार्थना. या प्रार्थनेला सुमारे एक मिनिट लागतो. प्रामाणिकपणे प्रार्थना करा. स्वामी देवा, मी ही प्रार्थना वाचत असताना देखील मला आशीर्वाद द्या व हा संदेश एका विशिष्ट मार्गाने पाठविणाऱ्या व्यक्तीलाही आशीर्वाद द्या. करुणासागरा, आमच्या आयुष्यात आज अलौकिक आध्यात्मिक दरवाजे उघडा. कृपासिंधू देवा स्वामी समर्था, आपल्या आत्म्याचा चेतनेचा एक दुप्पट भाग आम्हाला द्या, जेणेकरून आम्ही परत मिळवू आमचे भावनिक आरोग्य, शारीरिक स्वास्थ्य, आर्थिक स्थिती, परस्पर संबंध, मुले, व्यवसाय, नोकरी, घरे आणि वैवाहिक आयुष्य. मी आपले आभार मानू इच्छितो हे दयाघना, कारण जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही की सारं संपलंय, तोपर्यंत काहीही संपत नाही. हा ठाम विश्वास आहे, कारण ब्रह्मांड नायक तुम्हीच आहात. देवा स्वामी समर्था, तुमच्या कृपेने आमची कुटुंबे आशीर्वादित आहेत. आमचे आरोग्य उत्तम आहे. आमचे वैवाहिक आयुष्य उत्तम आहे. आम्हाला सर्व आर्थिक आशीर्वाद आहेत. आमचे व्यवसाय उत्तम आहेत. आमच्या नोकऱ्या उत्तम आहेत. आमचे निर्णय आशीर्वादित आहेत. चांगल्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि आणखी येऊ घातलेल्या आहेत. आमच्या अंतःकरणातल्या सर्व इच्छा वाटेवर आहेत, ज्या तुमच्या आयुष्यासाठी तुमच्या परिपूर्ण इच्छेनुसार आणि योजनेनुसार आहेत. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. ही प्रार्थना करा आणि मग ही प्रार्थना आपणाला माहीत असलेल्या प्रत्येकाला पाठवा. काही तासातच अगणित लोकांनी तुमच्यासाठी प्रार्थना केलेली असेल आणि तुम्ही कारणीभूत असाल असा लोकसमुदाय वाढविण्यासाठी जो एकमेकांकरिता देवाला प्रार्थना करत असेल. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन सेवांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.